पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी केलेल्या निर्घृण हल्ल्यानंतर, या घृणास्पद हल्ल्यानंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्याच वेळेला काश्मीरात अडकलेल्या सर्व प्रवाशांबद्दल, पर्यटकांबद्दल एक चिंताही होती. घटना घडल्यापासून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सातत्याने प्रशासनासोबत संपर्कात होते. जे जे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते महाराष्ट्रातल्या अनेकांनी बाळासाहेबांशी संपर्क केला आणि बाळासाहेबांनी सगळ्यांना आश्वस्त केलं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्यापर्यंत मदत पोहोचवली जाईल आणि तुम्हाला तिथून काढून सुखरूप महाराष्ट्रामध्ये परत आणलं जाईल. बाळासाहेबांनी दिलेला हा शब्द खरा केला. अनेक लोकांना, पर्यटकांना त्या ठिकाणाहून श्रीनगरवरून काढून महाराष्ट्रात त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे. आत्ता नुकतीच इंडिगोची एक फ्लाईट या ठिकाणी आलेली आहे आणि विदर्भातले सर्व जे अडकलेले प्रवासी होते ते सुखरूप या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी बाळासाहेबांचे प्रचंड आभार व्यक्त केलेले आहेत. या बसमध्ये आता हे सगळे प्रवासी बसलेले आहेत आणि इथून ते आता त्यांच्या गावी निघणार आहेत. सत्ता नसतानाही प्रशासनासोबत संपर्क ठेवून, सत्तेतल्या लोकांवरती दबाव ठेवून जनतेला मदत करण्याची भूमिका बाळासाहेबांनी सातत्याने घेतलेली आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या दहशतवादी हल्ल्यानंतर जे पर्यटक अडकून पडले होते त्यांना मदत पोहोचून बाळासाहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की सत्ता असो किंवा नसो, मात्र आंबेडकर हे जनतेच्या कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी कायम तत्पर असतात. आम्ही सर्वजण सुखरूप घरी परतलेल्या सर्व प्रवाशांचं सहर्ष स्वागत करतो आणि जे या हल्ल्यामध्ये दगावले आहेत, शहीद झाले आहेत, त्या शहीदांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो.